नमस्कार मित्रांनो, 1 ऑगस्टपासून 4 नियमामध्ये बदल होणार आहे. पहा ते कोणकोणते नियमात बदल होणार आहे. संपूर्ण देशभरामध्ये येणाऱ्या 1 ऑगस्ट 2025 पासून 4 नवीन नियम लागू होतील. यामध्ये काही वस्तू प्रचंड महाग केल्या जाणार आहेत, काही नियमामध्ये बदल केले जाणार आहे. त्यामुळे 80 कोटी जनतेला मोठा फटका बसणार आहे. आता सर्वसामान्य जनतेच्या खिशाला मोठा फटका आता बसणार आहे. यामध्ये पेट्रोल डिझेलचे रेट, गॅसचे रेट, त्याचबरोबर रेशन कार्डबद्दल नवीन नियम, आधार कार्डच्या संदर्भात नवीन नियम, बँक खात्याच्या संदर्भात नवीन नियम, स्टेट बँक इंडियामध्ये खाते असेल तर तुमच्यासाठी काही नियम आता बदलण्यात आले आहे. लाडकी बहिणीचे तुमचे जर घरामध्ये पैसे येत असतील तर यामध्ये सुद्धा नवीन नियम सरकारकडून आता लावण्यात आले आहेत. तुमच्या घरामध्ये घरगुती गॅस सिलेंडर असेल तर त्यावरती नियम लावलेत. त्याचबरोबर तुम्ही जर शेतकरी असाल तर शेतकऱ्यांसाठी देखील PM किसान योजना तसेच पीक विमा योजना, कर्जमाफी योजना यामध्ये तुमच्यासाठी दिलासा देणारी बातमी सरकारच्या माध्यमातून आता आलेली आहे. बघा मित्रांनो, तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी आता सरकारच्या माध्यमातून 2 नव्या योजनेची घोषणा आता करण्यात आली आहे. तसेच तुम्ही कोणत्याही बँकेतून जर सरकारी पेंशन घेत असाल तर पेन्शनधारकांसाठी देखील आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून आता दिली आली आहे. तर लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी सरकारकडून आली आहे. सर्व नियमामध्ये पुढील महिन्याच्या 1 ऑगस्टपासून आता मोठा बदल होतोय. यामध्ये काही वस्तू प्रचंड महाग केल्या जाणार आहेत, तर काही नियमामध्ये आता 1 ऑगस्टपासून बदल करण्यात येणार आहे. त्यामुळे वेळीच आपण काही नियम पाळायला हवेत. कोणकोणत्या वस्तू महाग केल्या जाणार आहेत हे आपण पाहूया व जाणून घेऊया. याचा प्रयत्न करूया की कोणकोणत्या नियमामध्ये आता नेमकं काय बदल होणार आहे. यासाठी तुम्हाला कोणते आता इथून पुढे काळजी घ्यायची आहे. सर्व काही नियमामध्ये आता प्रचंड असा मोठा बदल होतोय, जो 1 ऑगस्ट 2025 पासून सर्वांना या ठिकाणी आता लागू होतोय. याचं पालन तुम्ही आता नक्की करायचं आहे. यामध्ये काही दिलासा देणारे नियम आता आहेत, तर काही धक्का देणारे नियम आणि बातम्या देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या असणार आहेत. तसेच 1 ऑगस्ट 2025 पासून केंद्र सरकार व राज्य सरकार हे दोघे मिळून, म्हणजेच नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस हे दोघे मिळून देशातील सर्व नागरिकांसाठी 2 मोठ्या आनंदाच्या घोषणा आता करणार आहेत. त्या ऐकूनच सर्व आता लोकांना आनंद होणार आहे. तर बघा कोणकोणत्या घोषणा सरकार करणार आहे. गेल्या 10 वर्षांमध्ये अशा कोणत्या मोठ्या घोषणा सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेल्या नाहीत. इतक्या मोठ्या दोन घोषणा आता देवेंद्र फडणवीस राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून आता नरेंद्र मोदी दोघे मिळून सर्व जनतेसाठी आनंदाच्या घोषणा करणार आहेत, जे 21 वारी सर्वांसाठी या घोषणाचा या ठिकाणी आता फायदा तुम्हाला होणार आहे. तर बघा, 1 ऑगस्टपासून अनेक नियमामध्ये आता सरकारच्या माध्यमातून बदल करण्यात या ठिकाणी आलेले आहेत. त्यामध्ये पेन्शनधारकांसाठी यामध्ये काही बदल आता करण्यात आले आहे. त्यासाठी शेतकऱ्यांसाठी काही बदल करण्यात काय आले बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना जी चालू आहे त्यामध्ये एक आनंदाची बातमी देखील आलेली आहे. त्यानंतर बघा, जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर तुमच्यासाठी देखील काही नियमामध्ये सरकारच्या माध्यमातून आता बदल करण्यात आले आहे. त्यानंतर देशातील कोणतीही बँकेत जर तुमचे खाते असेल तर तुमच्यासाठी देखील काही नियमामध्ये 1 ऑगस्टपासून बदल करण्यात आले आहे. पिवळे व केशरी रेशन कार्ड या दोन्हीपैकी तुम्ही कोणतेही एक रेशन कार्ड जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्यासाठी देखील यामध्ये नवीन नियमामध्ये बदल करण्यात आलेत. तसेच तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे घरगुती गॅस सिलेंडर सर तुम्ही स्वयंपाकासाठी तुमच्या घरात असेल तर त्यांच्यामध्ये देखील काही नियम आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी बदल करण्यात आलेले आहेत. आपण ओळीने आता सुरुवात करूया. तर बघा, कोणकोणत्या नियमामध्ये आता बदल करण्यात आले. आता 10 नियमामध्ये बदल झालेत, त्यामधील शेवटचे 4 नियम अत्यंत मोठे बदल करण्यात आले आहे, जे ऐकून सर्व महिला व शेतकरी आनंदित होणार आहेत. त्याचबरोबर रेशन कार्ड धारकांसाठी देखील आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून दिली आहे. तर पेट्रोल, डिझेल, गॅसच्या संदर्भात देखील या ठिकाणी मोठी एक आनंदाची बातमी आली आहे. बघा, सरकारच्या माध्यमातून ही सर्व माहिती आता या ठिकाणी आली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बदल जो होतोय तो म्हणजे रेशन कार्ड धारकांसाठी या ठिकाणी बदल करण्यात आले आहे. पिवळे व केशरी रेशन कार्ड धारक तुम्ही जर असाल तर सरकार आणि तुम्हाला बघा राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून रेशन कार्ड धारकांना एक आनंदाची बातमी या ठिकाणी दिलेली आहे. आता तुम्हाला रेशन दुकानामध्ये मोफत जे महिन्याच्या महिन्याला गहू आणि तांदूळ तुम्हाला रांगेत जाऊन रेशन दुकानामध्ये घ्यावं लागतं ते आता तुम्हाला घ्यावं लागणार नाही. तर तुम्हाला आता त्यामध्ये तुमचा जर जो वेळ जातो तुम्हाला किंवा त्या ठिकाणी तुम्हाला रांग लावून उभारण्याचं रेशन धान्य दुकानामध्ये तुम्हाला या ठिकाणी त्रास जो होत होता तो आता पूर्णपणे आता संपणार आहे. आता सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आलं आहे की तुम्ही मग आता तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की आम्हाला घरी आणून रेशन दुकानामधून गहू आणि तांदूळ जे मिळतं तर ते घरी आणून मिळणं कोण देणार आहे का? तर बघा, रांगेमध्ये आता तुम्हाला उभा राहू लागणार नाही का असं तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल, परंतु लक्ष देऊन ऐका, यामध्ये आनंदाची बातमी आता तुमच्यासाठी सरकारने या ठिकाणी दिलेली आहे. तुम्हाला आता गहू आणि तांदूळ मोफत जे सरकारकडून मिळत होतं तर तुम्हाला रेशन दुकानामध्ये रांगेत उभा राहून गहू आणि तांदूळ असं रांगेत उभा राहण्याची अजिबात गरज नाही, कारण केंद्र सरकारने व यामध्ये सर्वात मोठा निर्णय आता घेतला आहे ते म्हणजे प्रत्येक गावामध्ये सरकारकडून 2 टेम्पो सरकारकडून आता तुम्हाला मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून अधिकृत तारीख व जाहीर करण्यात आली आहे, म्हणजे तारीख आता जाहीर करण्यात आली आहे. बघा, या तारखेला तुमच्या घरामध्ये आता सरकारच्या माध्यमातून टेम्पो येणार आहे. त्या टेम्पोमध्ये गहू आणि तांदूळ भरलेले असणार आहे आणि तुमच्या पत्त्यावर हा टेम्पो येणार आहे. ज्यावेळी गहू आणि तांदूळ जे तुम्हाला मोफतपणे सरकारच्या माध्यमातून आता रेशन दुकानामध्ये येत होतं, त्याच तारखेला हा टेम्पो तुमच्या घरामध्ये येणार आहे. तुम्हाला तुमचं रेशन कार्ड तुम्हाला चेक करून गहू व आणि तांदूळ मोफतपणे तुम्हाला घरामध्ये दिला जाणार आहे. याची अधिकृत तारीख आता सरकारच्या माध्यमातून मित्रांनो जाहीर करण्यात आली आहे. सरकारने काल एका मीटिंगमध्ये याची अधिकृत तारीख जाहीर केली आहे. त्या ठिकाणी हा जो तुम्हाला गहू आणि तांदूळ बघा, आता टेम्पो आता सरकारकडून येत होता, तुम्हाला गहू आणि तांदूळ घेऊन येणार आहे तुमच्या घरामध्ये. घर बसल्या तुम्हाला सरकारच्या माध्यमातून घरात आणून दिला जाणार आहे. याची तारीख आता काल जाहीर सरकारने केलेली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय आता पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. बघा, मागच्या महिन्यापासून आता हे जो टेम्पो आहे तर टेम्पो तुमच्या घरामध्ये गहू आणि तांदूळ जे तुम्हाला मोफत घेऊन येणार आहे हे मागच्या महिन्यापासून सुरू होणार होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे हे होऊ शकलं नाही. परंतु आता 100% सरकारच्या माध्यमातून प्रत्येक गावाला सरकारच्या माध्यमातून 2 टेम्पो सरकारकडून दिले जाणार आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला आता रेशन दुकानाचं दार त्यांच्या दुकानामध्ये बोलवून आता घेणार आहे नाही. आणि तुमच्या घराचा पत्ता वगैरे, मोबाईल नंबर वगैरे सर्व काही असेल ते या ठिकाणी एक अर्जावर त्या ठिकाणी तुम्हाला आता भरून द्यावं लागणार आहे. कारण तुम्हाला बघा, तुमच्या पत्त्यावर तुमच्या प्रत्येक महिन्याच्या महिन्याला तुम्हाला रेशन धान्य जे तुम्हाला मोफत मिळतं ते घरी येऊन तुम्हाला आता सरकारची गाडी देणार आहे. तुम्हाला धान्य मोफत घर बसल्या देणार आहेत व मोफत धान्य सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. याची तारीख आता काल सरकारच्या मीटिंगमध्ये जाहीर करण्यात आली आहे. नेमकं कधीपासून तुम्हाला तुमच्या घरामध्ये मोफत धान्य घरी आणून दिलं जाणार आहे, तुम्हाला आता तारीखसुद्धा 2 मिनिटाच्या आतमध्ये पुढे तुम्हाला सांगणार आहे. बघा, सरकारकडून काल याची तारीख जाहीर करण्यात आली आहे. यासाठी तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये अर्जसुद्धा भरावा लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला पण घर बसल्या गहू आणि तांदूळ मोफत टेम्पो मार्फत सरकारकडून आणून द्यावे असं वाटत असेल तर कोणता अर्ज भरायचा आहे, हे नेमकं कोणत्या तारखेला तुम्हाला हे गहू आणि तांदूळ मोफत सरकारकडून घरी आणून दिलं जाणार आहे नक्की बघायचं आहे. याची तारीख आणि अर्ज कसा भरायचा आहे हे सुद्धा सांगणारच आहे. पण त्याआधी शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, जर तुम्ही PM किसान व नमो शेतकरीची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आली आहे. ती बघा कोणती आहे. सरकारने सांगितले आहे की 1 ऑगस्टला तुम्हाला PM किसान व नमो शेतकरीचा हप्ता मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही बिनधास्त राहायचं आहे. जर तुम्ही पेंशन घेत असाल, पेन्शनधारक तातडीची सूचना देण्यात आली आहे. जर तुम्ही आधार कार्ड अपडेट केलं नसेल तर लवकरात लवकर अपडेट करा, तरच तुमची पेन्शन येईल. व त्यानंतर लाईट बिलाच्या बाबतीत 1 ऑगस्टनंतर मोठी बातमी आलेली आहे, ती म्हणजे आता वीज दरामध्ये सरकारच्या माध्यमातून कपात करण्यात येणार आहे, म्हणजेच लाईट बिल आता कमी होणार आहे. त्यानंतर पुढच्या आनंदाची बातमी आहे ती म्हणजे LPG gas. गोरगरीब जनतेला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही LPG gas ते जे 3 देणार होते तर ते लवकरात लवकर मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुढल्या महिन्यापासून गॅसच्या किमतीत सुद्धा कमी होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर जर तुमचे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खाते असेल तर लवकरच तुम्हाला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुढील महिन्यापासून गॅसच्या किमतीत सुद्धा कमी होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर जर तुमचे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खाते असेल तर आनंदाची बातमी आली आहे, व्याजदर हे वाढण्याची शक्यता आहे. पोस्ट ऑफिसमध्ये ज्या ज्या नागरिकांचं खातं आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, पोस्टामध्ये सुद्धा व्याजदर वाढण्याची दाट शक्यता आहे या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर पुढची बातमी आहे ती म्हणजे लाडक्या बहिणीचे जर तुम्ही पैसे घेत असाल तर लाडक्या बहिणींना इथून पुढे हा लाभ मिळण्याची शक्यता कमीच आहे. त्याचं कारण म्हणजे सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे कमी पडत आहेत. जून महिन्यासाठी सरकारला अडचण येत होती, कसाबसा जूनचा हप्ता मिळाला, परंतु इथून पुढे हप्ता मिळण्यासाठी अडचण येऊ शकतं असं सांगितलं आहे. त्यानंतर पुढची आनंदाची बातमी जी आहे म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना लवकरच पेंशन चालू होणार आहे, तर याबद्दल सरकार आता विचार करू लागला आहे. त्यानंतर पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, तुम्हाला तुमची पेन्शन कोणत्याही बँकेत आता सहज मिळू शकणार आहे. पहिला फक्त एकाच बँकेमध्ये मिळत होती. त्यानंतर पीक विमा कर्जमाफी याबद्दल महत्त्वाचा निर्णय ऑगस्ट नंतर होऊ शकतात. आता राहिला प्रश्न तो म्हणजे पिवळे व केशरी रेशन कार्डवरती मोफत गहू तांदूळ जे मिळत आहे तर ते घरी आणून सरकार नेमकं कधी देणार आहे? ते 1 सप्टेंबरपासून पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी घरी गहू व तांदूळ आणून देण्याची दाट शक्यता आहे ठिकाणी या वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सर्वांसाठी एक आनंदाचा निर्णय सरकारच्या माध्यमातून आता घेण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.